दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आमच्याकडे श्री गणेशाची स्थापना झालेली आहे. यावर्षी आम्ही अमरनाथ गुहेमध्ये बाबा बर्फानीचे दृश्य साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमरनाथ गुहा हे भारतातील जम्मू आणि काश्मीरच्या हिमालयात स्थित एक पवित्र हिंदू मंदिर आहे. हे ठिकाण पहलगामपासून 32 किलोमीटर आणि बालटालपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. हे ठिकाण 3888 मीटर उंचीवर वसलेले असून 5000 वर्षाहून अधिक जुने मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शिवने या गुहेत आपली पत्नी पार्वतीला अमृतज्ञान म्हणजेच अमरत्वाची कथा सांगितली होती. कथा सांगण्याआधी भगवान शिवने आपला मुलगा गणपती बाप्पाला महागण पर्वतावर विराजमान केले होते. कथेच्या वेळी गुहेच्या आत कोणीही येऊ नये अशी जबाबदारी श्री गणेशाला दिली होती. भगवान शिव जेव्हा माता पार्वतीला अमरत्वाची कथा सांगत होते, त्यावेळी त्याच गुहेत एक कबुतराची जोडी होती. तेव्हा त्यांनी सुद्धा ती कथा ऐकली आणि ती कबुतराची जोडी अमर झाली आणि आजही ती या गुहेमध्ये आहे. यानंतर भगवान शिवने येथे अनेक वर्ष तपश्चर्या केली. येथे फार पूर्वीपासून नैसर्गिक शिवलिंग तयार होते. त्या शिवलिंगचे दर्शन घेण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक अमरनाथ गुहेला भेट देतात. या पवित्र गुहेत नैसर्गिक बर्फापासून शिवलिंगची निर्मिती होणे हे अमरनाथ गुहेचे खास वैशिष्ट्य आहे. त्या शिवलिंगला हिमानी शिवलिंग किंवा बाबा बर्फानी असेही म्हणतात. जय बाबा भोलेनाथ, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.